आणि आत्ताच्या घडीची सगळ्यात मोठी बातमी आपण पाहतोय, कोल्हापूरमध्ये बारावीच्या हॉल तिकिटामध्ये मोठा घोळ झाल्याचं वृत्त हाती आलंय. विषयांची तफावत असल्यानं विद्यार्थी गोंधळात आहेत. कोल्हापूरमध्ये ही घटना आहे. परीक्षा कशी द्यायची? निवडलेले विषय हॉल तिकिटावर नसल्यानं विद्यार्थी चिंतेमध्ये आहेत. कोल्हापूरमधल्या बारावीच्या हॉल तिकिटामध्ये हा घोळ झाल्याचं समोर आलंय. विषयांची तफावत असल्यानं विद्यार्थी गोंधळात आहेत. अनेक विषय हे त्यामध्ये नसल्याचं समोर येत आहे. परीक्षा कशी द्यायची, विद्यार्थ्यांपुढे एक मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. आपण या सगळ्या संदर्भात अधिक माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. आमचे कोल्हापूरचे प्रतिनिधी अमर पाटील आता माझ्यासोबत आहेत. अमर, एकूणच हा घोटाळा काय आहे, नेमकं काय घडलंय आणि विद्यार्थ्यांचं काय म्हणणं आहे?
मोठ्यानं बोल. अ, कोल्हापुरातील विमला गो- गो- गोयंका इंग्लिश मीडियम आणि ज्युनियर कॉलेजमध्ये विद्यार्थ्यांना हॉल तिकीट देण्यासाठी आज बोलवलं होतं, परंतु बऱ्याच विद्यार्थ्यांना हॉल तिकीटमध्ये त्यांचे विषयच नव्हते.
जी जी
आपल्यावर बोलण्यासाठी काही पालक आहेत. काय सांगाल दीदी, काय सांगाल की तुझे हॉल तिकीट कसं आहे आणि काय प्रकारे होतं? मोठ्यानं.
माझे सब्जेक्ट वेगळे होते, पण ह्यात वेगळेच दिलेत सब्जेक्ट. आज आम्हाला हॉल तिकीट मिळालं आणि आम्ही बघतोय तर क्रॉप सायन्सच्या ऐवजी आम्हाला मराठी आणि जॉग्रफी ह्यात घातले. सो आम्ही सरांच्याकडे गेलो विचारायला, तर सर म्हणले की क्रॉप सायन्सचा असा असा प्रॉब्लेम झाला आणि तुम्ही मराठी आणि जॉग्रफीचा पेपर लिहा.
तुला कधी कळण्यात आलं की हॉल तिकीट असं बदललंय?
तासाभर.
आजच कळाला, आजच सेंड ऑफ होता. सेंड ऑफच्या वेळी त्यांनी सांगितलं की तुम्हाला हॉल तिकीट आणि I D देण्यात येणार आहे. आणि आम्हाला जेव्हा भेटलं तेव्हा त्यांनी त्याच्या द्यायच्या आधी त्यांनी आम्हाला सांगितलं की असं सी एसचा आणि क्रॉप सायन्सचा प्रॉब्लेम झाला आहे, सो तुमच्या हॉल तिकीटवर मराठी आणि जॉग्रफी पडलं आणि तो तुम्ही पेपर द्यायचा आहे. त्याचा आम्ही अभ्यासच केलेला नाही.
तुमच्या विद्यार्थ्याला अ, कोणत्या अकॅडमीला ऍडमिशन घेतलं होतं?
नाही, अकॅडमीला ऍडमिशन नाही. आम्ही एक क्लासेस वगैरे लावले होते आणि विमला गोयंका ज्युनियर कॉलेजमध्ये आम्ही तिथं अकरावी आणि बारावी करायला लागलोय. माझ्या मुलगीचं नाव सई शिंदे. बाकी या सगळ्या कॉलेजमध्ये जवळजवळ पंधरा दिवसापूर्वी रिसिट दिलेले आहेत, हॉल तिकीट दिलेलं आहे. आम्ही वारंवार यांना हॉल तिकीट मागतोय, परंतु हॉल तिकीट आम्हाला मिळत नव्हतं. आज मुलं सगळी तुम्ही इथं बघताय, त्यांना आज शेंडाप म्हणून त्या ठिकाणी इथं बोललं होतं आणि मुलं अगदी आवरून वगैरे सगळे सगळे आले होती. आणि इथं आल्यानंतर हॉल तिकीट बघितलं त्यांनी, तर हॉल तिकीटवरचे विषयच वेगळे. म्हणजे ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरताना जे विषय भरलेले आहेत ते विषय त्याच्यामध्ये नाही. म्हणजे ज्यावेळी हे अचानक ह्या गोष्टी कळाल्या त्यावेळी पालकांना संभ्रम निर्माण झाला. त्यांनी पटकन पालकांना फोन केले. पालकांच्या पैसे आम्ही सगळे पालक आम्ही एकत्र आलो आणि इथं बघितलं तर प्रत्येक विद्यार्थ्याच्या हॉल तिकीटमध्ये बदल आहे. म्हणजे जिथं जिथं कॉम्प्युटर सायन्स हा विषय आहे त्या ठिकाणी मराठी आणि बायोलॉजी विषय आहे, मराठी आणि त्या ठिकाणी जॉग्राफी आहे, ज्याचा बायोलॉजी आहे तिथं मॅथ्स आहे, मॅथ्स आहे त्या ठिकाणी बायोलॉजी झाला आहे. आणि ऐन वेळी जर समजा ह्या विद्यार्थ्याला जर ह्या गोष्टी कळाल्या तर त्या विद्यार्थ्यांना करायचं काय, अशी ही गोष्ट एक तयार झालेली आहे. हॉल तिकीटवरच्या सह्या चुकीच्या आहेत, कुणी हॉल तिकीट तयार केली काय कळत नाही किंवा काय नाही. हॉल तिकीटवरच्या सह्या वेगळ्या आहेत, त्याच्यावरचे फोटो वेगळे आहेत. ह्या गोष्टीची म्हणजे योग्य ती कारवाई करायला पाहिजे. ज्यांनी कुणी ह्या गोष्टी केलेल्या आहेत त्याच्यावर कारवाई केली पाहिजे आणि विद्यार्थ्याला तणावमुक्त परीक्षेला सामोरं जायसाठी तिथं त्याला संधी मिळायला पाहिजे.
तुम्हाला वाटते प्रशासन दोन दिवसात हे तुमचं करेल? तुमची वि- विद्यार्थी असले विद्यार्थी कुठल्या अकॅडमीमध्ये होते?
आमची विद्यार्थी पेंटागॉन अकॅडमी होती. तिनं फॉर्म भरला का तिचा फॉर्म पुढे गेला आणि तिचा रिसिप्ट पण मिळाला नाही. मग ती परीक्षेला कशी बसणार सांगा तुम्ही?
दोन दिवसात हे होईल का असं वाटतंय का तुम्हाला?
आता जे आमच्या साहेबांशी म्हणजे बोर्ड असू दे, एच एस सी बोर्ड असू दे किंवा चव्हाण सर असू दे, यांच्याशी क्षीरसागर साहेब, चंद्रकांत दादा, महेश जाधवानी हे सगळं बोलणं करूनच मग हे पुढं सगळी प्रोसिजर चालू केली आहे आणि आजच्या दिवसात रिसिप्ट पूर्ण देतो म्हणून याची जबाबदारी आम्ही घेतलेली आहे ही आणि आम्ही करणारच.
अ, जगदीश, इथं पाहिलं असं पालकांच्या उग्र भावना आहेत, त्याचबरोबर ज्या प्रशासनानं हा घोळ केला त्याच्यावर कारवाई अशी मागणी सर्व करत आहेत. जगदीश.
अमर, मी प्रशांत सागवेकर बोलतोय. एक तर आता हा जो काही सगळा घोटाळा आहे हा सगळ्याच विषयांच्या बाबतीमध्ये, सगळ्याच जे विद्यार्थी आहेत त्यांच्या बाबतीमध्ये झालाय की ठराविक विद्यार्थ्यांच्या बाबतीमध्ये झालाय, हा सुद्धा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. त्या संदर्भात आपण कोणाशी बोललाय, चर्चा केली?
प्रशांत, या कॉलेजमध्ये अकॅडमीचे ऍडमिशन भरपूर आहे.
जी
ज्या कोल्हापुरामध्ये अकॅडमी आहे त्या अकॅडमीचे ऍडमिशन इथं आहेत आणि त्या अकॅडमीच्या मार्फत इथं फॉर्म भरले जातात आणि अकॅडमीच्या बऱ्याच गोष्टी अशा आहेत की अकॅडमीनं फॉर्म भरून दिलेले आहेत. त्याचबरोबर या अकॅडमीनं आता कशा प्रकारे पुढे प्रश्नाला उत्तर देत आहे असं बघितलं जातंय, कारण ह्या विद्यार्थ्यांची काही चूक नाही, पालकांचीही काही चूक नाही आहे.
जी
कारण विद्यार्थी हा प्रॅक्टिकलसाठी आज बोलवला होता आणि आज सेंड ऑफचा दिवस असताना त्यांना हॉल तिकीट दिलं. हॉल तिकीटमध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांच्या सह्या चुकीच्या, फोटो चुकीचे आणि विषय चुकीचे होते. त्यामुळे प्रशांत, प्रत्येक विद्यार्थ्याला संभ्रमावस्था आली आणि त्याने आपल्या पालकांना बोलवलं.
जी
त्यामुळे सगळे पालक आले तर सगळ्या पालकांचे हा विषय लक्षात आला की प्रत्येकाच्या हॉल तिकीटवर वेगवेगळे आहे. त्यामुळे अकॅडमीने इथे ऍडमिशन घेताना कशा प्रकारे कुठले विषय सांगितले होते हा पण बघण्याचा मुद्दा आहे. प्रशांत.
नक्कीच, धन्यवाद अमर, आपण ही माहिती पोहोचवलीत. याच्यातला जो पुढचा टप्पा आहे की या सगळ्या संदर्भात त्या अधिकाऱ्यांपर्यंत पोहोचणं, त्यांची नेमकं काय चूक घडली आहे, कशामुळे झाली आहे, टायपो मिस्टेक झाली आहे की नेमकं काय घडलंय, ही जी बातमी आहे ती आपल्या लोकांपर्यंत पोहोचणं महत्त्वाचं आहे. तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या या विस्तृत माहितीसाठी. विषयांची तफावत असल्यानं विद्यार्थी गोंधळात आले आहेत. सेंड ऑफच्या दिवशी विद्यार्थ्यांना हा मोठा धक्का बसलाय. कोल्हापुरातली ही बातमी आपण सगळेजण पाहत होतो. विषय ज्या विषय विद्यार्थ्यांनी फॉर्म भरताना लिहिले होते ते विषयच त्यांच्या हॉल तिकीटवर नाहीयेत. त्यामुळे आता या विद्यार्थ्यांपुढे मोठा संभ्रम निर्माण झालाय की येणारी परीक्षा आपण कशी देणार आहोत.